आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील वायगाव येथे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया या आजाराला आळा घालण्यासाठी तसेच त्या आजारांची वाढ होऊ नये म्हणून जनतेत जनजागृतीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राजक्ता बांगल व डॉक्टर अभिजित गायकवाड व आरोग्य सहाय्यक खरे व देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात जनजागृती मोहीम करण्यात आली आहे. या जनजागृतीसाठी गावातील प्रथम नागरिक सरपंच अशोकराव अहिरे, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी व संगणक चालक व ग्रामस्थ तसेच उपकेंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन मोरे, आरोग्य सेवक दिनेश गायकवाड, आरोग्य सेविका रुपाली वाघ, आशा स्वयंसेविका कल्पना हिरे, रत्नप्रभा हिरे, सुजाता हिरे, बायजाबाई सोनवणे गांगुर्डे, दीपाली सोनवणे यांनी मोलाचा सहभाग घेतला होता. कार्यक्रमात आरोग्य सेवक यांनी नागरिकांना घरातील पिण्याचे पाणी काळजीपूर्वक वापरणे, घरातील पाण्याची भांडी व्यवस्थित झाकणे, पाणी साठवण टाक्या साफसफाई करणे, एक दिवस कोरडा पाळणे, घरातील फुलदाणीतील पाणी रोज बदलणे, फ्रीज मागील पाणी काढणे, घराभोवतीचा परिसर स्वच्छ ठेवणे, घराच्या खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवणे याबाबत मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी गावाचे सरपंच अशोकराव अहिरे यांनी गावात स्वच्छता कशी ठेवता येईल याबाबत मनोगत व्यक्त करून नागरिकांना सहकार्य करावे असं आवाहन केलं. यावेळी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.